बघा, 25 लिटर द्रावणात दूध व पाण्याचे प्रमाण 4:1 असे आहे. द्रावणात किती लिटर दूध टाकले म्हणजे दूध व पाण्याचे प्रमाण हे किंवा गुणोत्तर हे 24:5 होईल. हे मूळचं जे काही द्रावण आहे लेकरांनो, मूळ द्रावण, हे द्रावण मूळचं आहे 25 लिटरचं. प्रथमतः या द्रावणामध्ये दूध आणि पाण्याचं प्रमाण आहे 4:1. दूध आणि पाणी यांचं प्रमाण 4:1 आहे लेकरांनो, लक्ष द्या. मग दूध आणि पाणी किती, प्रत्येकी किती, त्याचा शोध चलपद एक्स वापरा. 4x अधिक 1x बराबर हे द्रावण 5x बराबर 25x ला एकटं करा, 25 कट जाताना 5 भागीला हा भाग गेला सर 5 न, म्हणजे 4 गुणिला 5 अर्थात 20 लिटर हे आहे या द्रावणामध्ये दूध. तर 1 गुणिला 5 म्हणजे एकूण 5 लिटर या द्रावणामध्ये आहे पाणी. लक्ष द्या, लक्ष द्या. आता गणित काय म्हणते, उत्तराप्रत जायचं कसं? इथं मांडा दूध, छेदस्थानी मांडा पाणी. सध्याचं दूध आणि पाण्याचं प्रमाण मांडा. दूध सध्या द्रावणात 20 आहे, पाणी सध्या द्रावणात 5 आहे. प्रश्न, द्रावणात किती लिटर दूध टाकले म्हणजे दूध पाण्याचं प्रमाण 24:5 होईल. किती लिटर काय टाकले, दूध टाकले, हा प्रश्न. म्हणून उदाहरणार्थ x litre एवढं दूध टाकलं तर अशानं काय दूध आणि पाणी यांचं नवं गुणोत्तर 24:5 यावं. त्रिराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार लेकरांनो, 5चा या पदासोबत 24चा या पदासोबत, म्हणजे 5चा गुणाकार 20 अधिक एक्स सोबत बराबर 24चा गुणाकार 5 सोबत. 5 आतील पदाला गुणिला 5 गुणिला 20 100 अधिक 5 गुणिला एक्स म्हणजे 5x, हा गुणाकार 120. ओके, आता या 5 एक्सला करू एकटं. 120 कडे जाताना 100 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता 5 एक्स म्हणजे ही वजाबाकी 20 एक्सला एकटं करू 20 कडे जाताना 5 भागीला एक्स बराबर हा 4 न गेलेला भाग आणि हे उत्तर मिळालं. एक्स म्हणजे काय? 4 लिटर. किती दूध टाकले म्हणजे दूध आणि पाणी यांचं प्रमाण किंवा गुणोत्तर 24:5 होईल. त्याचं उत्तर 4 लिटर. पर्याय क्रमांक ए मध्ये प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.